इथं आमचा क्यू दादा आता मॅगी बनवतो आहे. बघा तर कशी होते आमच्या क्यू दादाची मॅगी. दाखव क्यू मॅगी. हा, तशी नाही, तशी नाही बाबू, तशी नाही. अशी. पाणी कोण टाकेल? पहिला पाणी. थांब, टाक, पाणी टाक. आता क्यू दादा आमचा पाणी टाकतो. क्यू दादा, बास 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 पिल्लू, थांब. आहे असं नाही, गॅस कोण असं कसलं? दादा मॅगी टाकेल आता, मॅगी बनवते. सगळी टाकली, टाक सगळी, सगळी टाक. आ तेरी की. हा बाई, सगळी टाक.
नाही, कोण गाडी घेता तुझ्या?
सगळी टाक ही अशी. हा, नीट. हा ते बास बास. हा थांब, मी एक टाकतो, तू एक टाक. भाजल भाजल. हा तेरी की.
त्याने चित्रेश सकाळी चित्रेशची आठवण आली मला. घेऊन जायची.
आता बास झाला.
ए, राहू दे तसं.
झाला ना, घे बाबा घे. आमचा किऊ दादा आता मॅगी. बाबू भाजल बाबा. हा थांब, मांडीवर हे ठेव. हलू व हे नको करू. झाली. बघा आमचा क्यू दादा आता कसा मस्त मॅगी बनवतो आहे स्वतःसाठी ना. क्यू, कोण कोण खाणार? कोण कोण खाईल? मी आणि आई. आणि मी कुठे गेलो? किती आवडते? जाम तरी किती? हे हे असं मांडीवरतीच ठेव, असं असं ठेव 2 मिनिटं. तू गॅस जवळ आहेस ना, डोळ्यात उडल. मसाला आहे ना तो, असं खाली नाही फेकायचा. आता कशी खाशील मॅगी? मला देशील ना? आणि चित्रेशला? आपण घोडी घेऊन जाऊ ना, घोडी घेऊन जाऊ आपण त्याला. आ जायचं ना?
आपली मॅगी झाली आहे.
आता खायची.
खायची.
आता आम्ही खातो.
आम्ही खातो.
खा आता, तू खा खा. कशी झाले बघ, सांग.
नाही, गरम आहे थोडी.
गरम आहे, मग थंड झाल्यावर खाणार. थोडं घे ना चमच्यावर, चमच्यावर घे ना अशी थोडी. नको, मग थंड झाल्यावर खा हा?
बोल. बोल.
हा, मस्त चालले.
आ, क्यू दादानी बनवले आमचे. बोल, तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या खाया.
गरम आहे, गरम आहे, फूक मारून खा. खा ग. Q Q.
माझी मॅगी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. आ.